Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शहराच्या झगमगाटात राहूनही आपली मुळं विसरू नयेत आणि गावची परंपरा, संस्कृती जपली पाहिजे याचे उत्तम उदाहरण नऱ्हेतील वाल्हेकर यांनी घालून दिले आहे. गौराई येण्यानिमित्त तुळजा निवास येथे त्यांनी बैलगाडीचा आकर्षक पारंपरिक देखावा साकारला आहे. विविध फुलांनी हा बनवला आहे. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. पुणे शहरात समावेश होऊन अनेक वर्ष झाली असली तरी वाल्हेकर यांनी आपली परंपरा आणि गावची संस्कृती जपण्याचा नित्यनियम कायम ठेवला आहे. गौराईच्या आगमनावेळी गावाकडील शैलीत सजवलेली बैलगाडी, पारंपरिक वेशभूषा, ग्रामीण वातावरणाचे दर्शन घडवणारे घटक यामुळे या देखाव्याला विशेष आकर्षण प्राप्त झाले आहे. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व उद्योजक दशरथ वाल्हेकर यांची गावाविषयी असलेली जिव्हाळ्याची भावना आजही कायम आहे. त्यांच्या या संस्कृती प्रेमाची परंपरा त्यांचे पुत्र माजी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण वाल्हेकर आणि विजय वाल्हेकर यांनी पुढे नेली आहे. गावची परंपरा शहरातही जिवंत राहावी यासाठी त्यांनी हा उपक्रम राबवला. सण हे केवळ आनंद साजरे करण्यापुरते नसून आपल्या मातीशी, संस्कृतीशी नाळ जोडून ठेवणारे आहेत. आम्ही शहरात आलो असलो तरी आमचं गावपण जिवंत ठेवणार आहोत, असा संदेश वाल्हेकर यांनी यानिमित्त दिला. गौराईच्या सुंदर सजावटीमुळे संपूर्ण परिसरात चर्चेचा माहोल निर्माण झाला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण या पारंपरिक देखाव्याचे कौतुक करत असून फोटो आणि व्हिडिओ घेऊन ही आठवण जपण्याचा प्रयत्न करत आहेत. शहरात गावपणाची ओळख जपणारा असा उपक्रम अनेकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे.
नाव सांगा.
दशरथ चंद्रकांत वाल्हेकर, नरे, पुणे.
काय आजचं देखावा काय आहे तुमचं?
आमचा बैलगाडीचा देखावा आहे. शेतकरी माणसं असल्यामुळं आम्ही बैलगाडी यावर्षी केली.
दुसरे कोणकोणते देखावा केले आजपर्यंत?
आम्ही होडी केली, परत माहेश्वरी केली, बो बोट केली, अजून डोम केला, भरपूर डो दरवर्षी वेगळं असतं.
बाहुबलीचं.
आता तुम्ही शहरामध्ये जाऊनही तुम्ही बैलगाडीचा देखावा द्या, काय वैशिष्ट्य काय?
आमची जमीन आहे ना अजून, जमीन आहे शहरामध्ये अजून जमीन आहे आमची.
हा,
शिवाय माझी ज जमीन भोरलासुद्धा आहे.
पण पहिलं पहिलं आणि संस्कार तुम्ही अजूनही विसरले नाहीत म्हणायचं.
आम्ही शेतकरी कुटुंबातले आहेत, आम्ही शेतकरीच माणसं आहेत. आज बी आमच्याकडं गाया, गुरं, म्हशी, बैलं सगळं आहे.
म्हणजे जुनं पण तुम्ही टिकवून ठेवले संस्कार, परंपरा तुमची जपून ठेवले.
हो हो हो.
बाकीच्यांना काय तुम्ही सांगाल तुम्ही?
गौरी गणपतीच्या शुभेच्छा देऊ श देतो मी सगळ्यांना.
नाही, पण तुमचे शहरातले जे लोक आहेत त्या लोकांना काय द्याल तुम्ही? तुम्ही जुने गावकरी आहे.
नाही, आपली संस्कृती टिकवून ठेवली पाहिजे. आपण पहिल्यापासून आपल्या वडिलोपार्जित जमिनी केलेली माणसं आहेत आपण, त्यामुळंच संस्कृती टिकवून ठेवायला पाहिजे.
आता शहरामध्ये जाऊन तुम्ही गाव पण नाही विसरले मग.
नाही ना, अजून अजून आम्ही एक खेडेगावच आहे आमचं. तसं शहरीकरण झालं आहे, पण आम्ही खेडेप्रमाणे राहतो आहे अजून.
तुझं नाव काय?
माझं नाव राजवीर प्रवीण वाल्हेकर आहे.
काय सांगशील डेकोरेशन बाबत?
डेकोरेशन आमचं बैलगाडीचं आहे. मला बैल खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. आधीपासूनच मला बैल आवडत होती. मी जेव्हा छोटं होतो तेव्हापासून मी बैलांसोबतच खेळत होतो. बैल सगळे ॲनिमल मला लय आवडतात.
डेकोरेशन मग तुझ्यासाठी केलं का डेकोरेशन?
हा, डेकोरेशन माझ्या आवडीचं आणि माझ्या भावांच्या आवडीचंच केलं यावेळेस. सगळ्या सगळ्यांना गणपती बाप्पा आणि गौरी मातांचं सगळ्यांना शुभेच्छा देतो.
बोला बोला.
नरेगावातील उद्योजक दशरथ वाल्हेकर, प्रवीण वाल्हेकर आणि विजय वाल्हेकर आज यांच्या निवासस्थानी ह्या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये सुद्धा ह्या अतिभव्य असा बैलगाडाचं डेकोरेशन आज या ठिकाणी देवींसाठी केलेलं आहे. वाल्हेकर कुटुंब हे तसं पूर्वीपासून नरेगावात कायमस्वरूपी वास्तव्याला आहे, पण पहिल्यापासून हे देवीची भक्ती करत असल्यामुळे दरवर्षी पर्यावरणपूर्वक हे the decoration करतात. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे हे म्हणजे आर्टिफिशियल फुलं नसून ही सगळी आपले ओरिजिनल फुलं आहेत. सांगायचं ह्याच्यातनं आपण पर्यावरणाचा सुद्धा आपण समतोल राखण्याचा प्रयत्न करत आहोत. वाल्हेकर कुटुंबीय हे शेतकरीच आहे आणि आजसुद्धा ते शेतकरीच करतात. आज त्याच्यामुळे शेतीवर प्रेम असल्यामुळं आणि आज त्यांनी ह्या वर्षीचा हा सुलभ असा बैलगाडीचा देखावा केलेला आहे. ह्याच्यामार्फत आपण फक्त माणूस जरी किती मोठा झाला तरी आपल्याला शेवटी शेतकऱ्याशिवाय माणूस कोणताच मोठा नाही, हा जगाचा पोशिंदा आहे. हे यांनी आजच्या या देखाव्यातून समाजाला एक संबोधन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की नवा ऊर्जा आणि नवा विचार आज वाल्हेकर कुटुंबियांनी आज समाजाला दिलेला आहे असं मला वाटतंय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.